प्रिय मित्रांनो, अगदी चौथ्या शतकामध्ये इजिप्तमध्ये ज्या वेळेला मठवासी अंतोनी हे त्या ठिकाणी राहत होते, त्याच्यानंतरच्या एका मठवासींना एक प्रश्न पडलेला होता की येशू ख्रिस्त ह्या भाकरीमध्ये कसा उपस्थित असणार आणि म्हणून त्याचं ही भाकर पवित्र आहे, ख्रिस्त शरीर आहे ह्यावर त्याचा विश्वास नव्हता. आणि एक दिवस तो असाच विचार करत असताना दुसरे दोन धर्मगुरूंनी ते ऐकलं आणि ते त्याच्याकडे आले आणि त्याच्याबरोबर बसले आणि त्याने त्याचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला सांगितलं की येशू हा खरोखर जिवंतपणे ह्या भाकरीत असतो हे आपल्याला शुभवर्तमानात देखील सांगितलेलं आहे. आणि त्या शुभवर्तमानामध्ये आपण पाहतो की येशू म्हणतो की ही भाकर खाल्ल्याशिवाय तुमच्यामध्ये जीवन नाही. प्रिय मित्रांनो, ह्याच वेळेला त्यांच्यापैकी एक जे सिनियर मठवासी होते ते आले त्या ठिकाणी आणि त्याने सांगितलं ह्या मठवासीला की आम्ही तुझ्यासाठी प्रार्थना करतो, कारण प्रार्थनेशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही आणि आमचा विश्वास आहे की देव तुझं हे मत बदलेल आणि देव तुझ्यापुढे काहीतरी एक आदर्श ठेवेल. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आश्चर्याची गोष्ट अशी की ते रविवारी मिसा करत होते आणि सगळे मठवासी एकत्रपणे आले असताना त्या ठिकाणी मिसा सुरू झाली आणि कम्युनियनच्या सॉरी ज्या वेळेला भाकर आशीर्वादित करायचा वेळ आला त्यावेळेला ती भाकर धर्मगुरूंनी हातात वर उचलली आणि त्याच वेळेला माझ्या प्रिय बंधू भगिनींनो एक चमत्कार घडला. चमत्कार घडला की धर्मगुरूच्या हातामध्ये जेव्हा ती भाकर होती त्यावेळेला त्या भाकरीचं त्या बाळामध्ये, येशू बाळामध्ये रूपांतर झालं. नंतर एक देवदूत आला. त्या देवदूताने त्याच्या हातामध्ये सुरा होता, त्याने तो सुरा त्या बाळाच्या छातीमध्ये भोसकला आणि त्या बाळाला ठार केलं. आणि प्रिय मित्रांनो, की नंतर त्या बाळाच्या रक्ताने ती त्या ठिकाणी जी चालीस होती ती चालीस संपूर्ण रक्ताने भरून ओतू लागली.
प्रिय मित्रांनो, त्यानंतर जी पवित्र भाकर जी आशीर्वादित केलेली होती ती त्या रक्ताने माखलेली होती आणि म्हणून ते माखलेल्या त्या भाकरीचा तुकडा त्याने जे अविश्वासू धर्मगुरू होते त्यांना देण्यासाठी देवाच्या देवदूताने आणून त्याच्या हातात दिली. आणि जेव्हा त्याने त्याच्या हातात दिली तेव्हा ते रक्त नष्ट झालं आणि पूर्ण भाकर, जी आशीर्वादित भाकर, ती त्याने पाहिली. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, हे सगळे चमत्कार, 2-3 चमत्कार एकाच वेळेला झाले, ते त्याने त्याच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. तेव्हा त्याने अगदी गुडघे टेकून आणि जणू काही लोटांगण घालून येशूला सांगितलं, प्रभू मला तू क्षमा कर, मी खरोखर विश्वास ठेवतो की ह्या भाकरीमध्ये तू हजर आहेस. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्यानंतर हा माणूस बदलला आणि खरोखर सगळ्या लोकांना तो सांगू लागला की येशू हा खरोखर ह्या भाकरीत रूपांतर झालेला हा देव आहे आणि म्हणून येशू हा कसा ख्रिस्त आहे, देव आहे, ह्यावर त्याने इतरांचाही विश्वास वाढवण्याचा प्रयत्न केला.